नमस्कार, तुमचं स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी स्पेशल असा chocklate Trffal cake ready करणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. यासाठी मी दोनशे ग्रॅम चॉकलेट कंपाऊंड घेतलेलं आहे आणि ते छान असं कट करून घेणार आहे. तर बघा, हे आता मी एका बाउलमध्ये भरून घेते आणि यासाठी आपल्याला क्रीम लागणार आहे ती जवळपास शंभर एम एल क्रीम पाहिजे, म्हणजे जेवढा आपण चॉकलेट कंपाऊंड घेतो त्याच्या अर्ध क्रीम आपल्याला घ्यायची आहे. तर छान छान असं आपण आता chocklate Trffal ready करून घेणार आहोत. तर बघा, मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याला छान उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि एकसारखं आपल्याला हे ट्रफल हलवत राहायचं आहे जेणेकरून हे छान असं मिक्स होईल. तर तुम्ही पाहू शकता, मी कंटिन्यू याला हलवत ठेवलेलं आहे जेणेकरून हे छान असं मिक्स होईल. तर बघा, हे मिक्स व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याला मी असंच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे chocklate Trffal आपलं रेडी झालेलं आहे. तर हे छान असं थंड झाल्यानंतर मी याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तर बघा, याला छान असं पॅक झाकण लावायचं जेणेकरून हे मॉइश्चर पकडणार नाही. तर तुम्ही पाहू शकता, मी फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनटं ठेवल्यानंतर हे परफेक्ट असं आपलं chocklate Trffal ready झालेलं आहे. आणि याला थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर आपण आता हे पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहोत. तर बघा, मी अशा पद्धतीने ग्लासचा वापर केलेला आहे आणि ही पायपिंग बॅग आपण याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि हे सर्व ट्रफल आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा, माझं एवढंच ट्रफल याच्यामध्ये राहिलेलं आहे. तर आता आपण केकची फ्रॉस्टिंग करायला सुरुवात करूया.
तर हा अर्धा किलोचा केक आपण रेडी करणार आहोत. तर बघा, हा मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन केक स्पॉन्ज रेडी केला होता आणि छान असं याला आता तीन लेयर्समध्ये कट करून घेतलेला आहे आणि आपण आता याची फ्रॉस्टिंग करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी जे chocklate Trffal piping बॅगमध्ये भरलं होतं ते छान असं याच्यावरती स्प्रेड केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता आपण सेकंड लेअर ठेवणार आहोत. यालासुद्धा आपण छान असं शुगर सिरप लावून घ्यायचं आहे आणि chocklate Trffal लावायचं आहे. तर पायपिंग बॅगमध्ये भरल्यामुळे आपल्याला छान असं एकसारखं स्प्रेड करता येतं, कुठेही कमी जास्त होत नाही. तर अशा पद्धतीने स्पॅच्युल्याच्या मदतीने आपल्याला एकसारखं व्यवस्थित याला फिनिशिंग पण देता येते. तर बघा, ही लास्ट लेअर आहे, यालासुद्धा शुगर सिरप लावून सोकिंग केलेलं होतं आणि आता पूर्ण याला कवर करून घेणार आहोत आपण.
तर तुम्ही पाहू शकता मी स्पॅच्युल्याच्या मदतीने याला सुरुवातीला व्यवस्थित कवर करून घेतलेला आहे आणि साईडच्या कडासुद्धा आपण आता स्क्रॅपरच्या मदतीने छान अशा क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जेवढं मी सुरुवातीला chocklate Trffal ready केलेलं दाखवलं तर याच्यातच मी माझा पूर्ण केक कवर केलेला आहे आणि थोडंसं डेकोरेशन आहे ते सुद्धा मी याने कंप्लीट केलं होतं. तर बघा, हा मी केक थोडा क्रमकोट करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनटं सेट होण्यासाठी ठेवला होता, कारण हा केक मला लगेचच द्यायचा होता. तर साधारणतः पंधरा ते वीस मिनटं पुरेशी होतात, जेणेकरून आपल्याला बघा केकला किती छान अशी फिनिशिंग देता येते. तर मी प्रत्येक वेळेस हा स्पॅच्युला गरम पाण्यामध्ये डीप केला आहे आणि नंतरच याला छान असा हा शेप देऊन घेतलेला आहे, जेणेकरून chocklate Trffal व्यवस्थित स्प्रेड होतं आणि याला फिनिशिंगसुद्धा देता येते. तर तुम्ही पाहू शकता हे आपला छान असा केक सेट झालेला आहे. आणि आता जे थोडंसं उरलं होतं ते सुद्धा मी एक आता पायपिंग बॅगमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून आपण त्याचं आता डेकोरेशन करणार आहोत. आणि मी काही चॉकलेट गार्निशिंग बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा आपण या केकच्या डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या चॉकलेट मोल्डमध्ये मी हे गार्निश बनवून घेतलेलं आहे. तर यालासुद्धा आपण थोडासा गोल्डन स्प्रे लावून घेणार आहोत आणि छान जेणेकरून आपले हे चॉकलेट गार्निशिंग दिसायला पण खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतील. तर सुरुवातीला मी ठेवून घेतले होते, परंतु नंतर परत काढून याच्यावर सिल्वर स्प्रे करून घेतला होता. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला शेवटी अर्थातच चेरी ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या केकला पूर्ण छान असा लुक येईल. तर याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर बघा, हा माझ्या केकचा फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बघा, याला शुगर बॉल्स गोल्डन कलरचे टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. तर हा अर्धा किलोचा केक होता, तर मी हा केक साडेतीनशे रुपयाला सेल केलेला आहे. धन्यवाद.